हवेत धुळीचे कण असल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असतं. हवेतील प्रदूषण टाळण्यासाठी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेने फॉग व्हॅन खरेदी केली आहे. मिरज शहरामध्ये मार्केट स्टेशन रोड परिसरामध्ये आज या व्हॅनद्वारे पाण्याची फवारणी करण्यात आली. धुळीचे कण हवेतून खाली पडावेत आणि कार्बन डायऑक्साईड प्रमाण कमी व्हावं यासाठी फॉग व्हॅनने जा जास्त गतीच्या पाण्याची फवारणी केली जाते. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत सत्तेचाळीस लाख रुपयाची फॉग व्हॅन खरेदी करण्यात आली. हवेमध्ये किंवा झाडांवर असलेले धुळीचे कण या फवारणीमुळे खाली पडतात आणि परिसर प्रदूषणमुक्त होतो. त्याचबरोबर पाण्याची गती जास्त असल्यामुळे हवेतील कार्बन डायऑक्साईड वायू कमी होतो. सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या या फॉग व्हॅनद्वारे मिरज शहरातील मार्केट ते स्टेशन रोडवरील परिसरामध्ये पाण्याची फवारणी करण्यात आली आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माननीय श्री पवार आयुक्त पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या संकल्पनेतून आपण हे आज महापालिकेकडून महापालिकेने फॉग मशीन, हे जे रस्त्यावर जे धुळीचं कणी जे माणसांना पोल्युशनमध्ये जे श्वास घेण्याचा त्रास होत होता, त्या फॉग मशीनना आपण काय करतो की वातावरणात धुण्याची कणी प प- पाण्यात मिक्स होऊन ते खाली जमिनीत यावा, माणसांना ऑक्सिजन चांगल्या प्रमाणात मिळावा, या उद्देशाने फॉग मशीनचा पाणी फवारा आता आपण दर्गा परिसरामध्ये करायला लागलो.